बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्यांवर उपनगर पोलीस स्टेशननं कारवाई केली आहे. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मांजा विक्रीबाबत माहिती घेत असताना उपनगर पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम सैलानी बाबा चौक येथे मांजा विक्री करण्यासाठी येणारे. ही बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांना सांगितली असता बातमीची खात्री करण्यासाठी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस अंमलदार गौरव गवळी, पोलीस अंमलदार अनिल शिंदे असे पथक रवाना केले असता जुना सायखेडा रोड गणपती मंदिराजवळ सैलानी बाबा चौक येथे एक इसम संशयास्पद मिळून आल्यामुळे त्याच्याकडे असलेल्या पिशवीची झडती घेतली असता त्यामध्ये 2 नायलॉन मांजाचे गट्टू मिळून आले. त्याला त्याचं नाव गाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव प्रज्वल गुंजाळ, राहणार मोरेमळा, NASHIK रोड असं सांगितलं. पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे यांनी सदरचा मांजा कोठून आणला याबाबत त्याला सखोल विचारपूस केली असता सदर माल त्यानं त्याचे मित्र यश कांगणे आणि शुभम गुजर यांच्याकडून आणल्याबाबत सांगितलंय. यावेळी यश कांगणे राहणार अष्टविनायक नगर, शिवाजीनगर, तसेच शुभम गुजर राहणार भगवा चौक, NASHIK रोड यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्या ताब्यातून 99 नायलॉन मांजाचे गट्टू हस्तगत केले असून या आरोपींना तपासासाठी ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्यावर उपनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. 800 रुपये प्रत्येकी ओनोईक गोल्ड कंपनीचे एकूण 101 नायलॉन मांजाचे गट्टू असा एकूण 80,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2च्या मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस शिपाई गौरव गवळी, पोलीस शिपाई जयंत शिंदे, पोलीस शिपाई अनिल शिंदे, सूरज गवळी, सौरभ लोंढे, सतीश मडवई, मिलिंद बागुल, मुकेश क्षीरसागर, संदेश रगतवाण अशांनी केली आहे. तर पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार इम्रान शेख करताय.
संक्रांती सणानिमित्त NASHIK शहरात मोठ्या प्रमाणात डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्यात पतंग उडवला जातो. परंतु पतंग उडवताना नायलॉन मांजा वापरणे हे कायद्याने बंदी आहे, कारण की नायलॉन मांजा हा इमारत, झाडे अशा ठिकाणी अडकून त्याच्यामुळे अनेक प्राणी, पक्षी आणि मानवी जीवितास धोका निर्माण झालेला आहे. मागच्या काही वर्षांपूर्वी किंवा मागच्या वर्षी देखील अनेक लोकांनी आपले प्राण गमावलेल्याचे उदाहरण आपल्यासमोर मांजातून आलेले आहे, मांजा वापरातून आलेले आहे. त्यामुळे माननीय पोलीस आयुक्त सर NASHIK शहर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 आणि सहाय्यक पोलीस आयुक्त NASHIK विभाग यांनी मांजा विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केलेले आहे. उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना एक इसम सैलानी बाबा चौकात नायलॉन मांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे DB पथकाचे PSI Prabhakar Sonawane, police हवालदार इम्रान शेख, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस हवालदार गौरव गवळी, पोलीस अंमलदार अनिल शिंदे, चालक पोलीस अंमलदार यांनी सदर ठिकाणी सापळा लावला आणि त्या ठिकाणी इसम नामे प्रज्वल गुंजाळ, यश कांगणे, शुभम गुजर यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 101 मांजाचे गट्टू, ज्याची किंमत 80,800 रुपये आहे, सह ताब्यात घेतले. त्यानंतर उपनगर पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा क्रमांक 441/24, भारतीय न्यायसंहिता 223, 292, 393 प्रमाणे तसेच पर्यावरण संरक्षण कायदा 1986 कलम 5-15 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर नायलॉन मांजाचे होणारे घातक परिणाम लक्षात घेता नायलॉन मांजा वापरण्यावर कायद्याने बंदी असताना देखील जर नायलॉन मांजा वापरून कोणी पतंग उडवला तर त्याच्यावर पोलीस विभागातर्फे कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. जे ज्युवेनाईल आहेत किंवा जे 18 वर्षापेक्षा कमी वयाची मुलं आहेत, परंतु नायलॉन मांजा वापरून पतंग उडवताना निदर्शनास आले तर त्यांना त्यांच्या पालकांना त्या ठिकाणी जबाबदार धरण्यात येईल आणि कायदेशीर कारवाईला देखील सामोरं जावं लागेल. म्हणून नायलॉन मांजाचे होणारे घातक परिणामांना लक्षात घेता नायलॉन मांजा कृपया कोणी वापरू नये असं आवाहन पोलीस विभागातर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद.